आज देखा आपण बनावसूत मेथीना लाडू. मेथीना लाडू कशी रीते बनावतस, एकदम जल्दी बनासारखी वस्तू, એટલે જ फटाफट बनी जास. मेथीना लाडूंसाठी काय काय लागस ते मी तुमले सांगी राहिलो. देखा आपण अर्धा किलो सारखं खोबरं लिहिलेत, पावशेर बदाम लिहिलेत, पावशेर काजू लिहिलेत आणि पावशेर मेथ्या लिहिलेत आणि आस्तेर गहू लिहितात आणि 1 ते 1.5 किलो सारखा गुई लिहिले आपण आणि 200 ग्राम सारखा डीग लिहिले. देखा तुमले है ना मेथीनं पीठ अलग लेवानं होईल तर अलग लिहू शकतस, पण मग आमना घर ना चक्की आहे तर इथले मेथी आणि गहू मी संगेच दही टाकेलेत. तर 200 ग्राम सारखी मेथी दयले मी आणि आस्तेर पीठ लेले, आस्तेरभर गहू लिहितात मी. इथले आमले जास्त कडू आवडतच नाही, तेव्हा ते मेथी कम लेले मी, 200 ग्रामच लेले मेथी. देखा आपण खारीक आहे ना मिक्सर मा वाटी टाकेले, पावशेर खारीक लिहिलेले आपण. आपण चला आता सुरुवात करूत मेथीना लाडू कसा बनावाना. देखा आपण मेथीना लाडू बनावायला सुरुवात करूत. हे पीठ आहे ना आपण आते भुजी टाकूत, थोडं भुजी लेवान त्याले लाल लाल करी लेवानं, गुलाबी गुलाबी भुजाय ना का मग मी तुमले देखाडसू. देखा इथलं लिहिलेले दोन दाव करीने भुसू मी, हे टाकेलेच मी आते. असे रीते आपण बठ्ठ पीठ आते भुजी टाकसो थोडं थोडं. ते गुलाबी होस ना तोपर्यंत हलाव हलाव करा ना. गॅस मी फुल करेले कढाई अजून तपानसाठी. 2 ते 3 मिनिट मा भुजाय जाईन आपलं पीठ, जास्त भुजाणं नाही आहे त्याला. कसं तर आपण गरम तेल टाकतोस ना ते माको जास्ती भुजाय जास. हलावताच राहावा ना, खाले चोटाला नाही पाहिजे पीठ. भुजाय ना का मी तुमले देखाडसू कसं भुजाना. 2 ते 3 मिनिट ना वरते नाही भुजाना त्याला. हे देखा आता आपण गॅस चालू कराय नो. आता आपण कढाई ठेवी देऊ आणि तेमा तेल टाकी देऊ. तेल आहे ना फुल ताप चांगलं तपू देवा ना, मग डीग भुजी टाक. डीगले आहे ना आपण तही टाका ना. 1 ते 1.5 किलो सारखं तेल आपण टाकू तेमा, का बा तर गुई बी पकडना पडी ना आपले त्यामुळे. हे देखा इथलं तेल लिहिलेले मी. देखा डिगले ना असा टाकी देवा ना, तेल तवाव देवा ना. ढीग वरते येस ना तोपर्यंत तेल चांगलं तपू देवानं. जरा का टाकी सण देखील लेवानं. थोडा थोडाच टाकाना डीग, कसं तर डीग आहे ना एक खट्टे चिटकी जास ना तर डीग कच्चा राही जास ना तर मग दात मा अटकस.
आता आहे ना असा बठ्ठा ढीग आपण आता तई टाकू. हे देखा आपला ढीग आता तईसन तयार होई गया. आता बठ्ठा ढीग असं तई टाकेले. आता आपण आहे ना तेल मा गुई टाकी देऊ. देखा आपण गुई आहे ना आपण ते ढेकळ्या होतात ना ते बारीक आपण चाकू काही कापी टाकेले मी एकदम बारीक टाकेले, लवकर वगैरे जावायला पाहिजे ढीग असं. ते का गुईले हलावता राहावा ना. आपलं तेल जरा का जास्त तपेल होतं इथले लवकर वगैरे चालना गुई. हे देखा अशी रीते बट्टा गुईले हलावता राहावा ना. आणि आमना देशी गुई आहे इथले एकदम मस्त वगैरे घ्या तो. देखा असा हलावता राहावा ना त्या गुईले. हलवतो बेटा मी त्याचं बटा पाठ करस. देखा हे पीठ आपण लिहिलेले यावर आता आपण खोबरं टाकी दे राहिलो. अशी रीते सगळं खोबरं टाकी देवाना. हे देखा आपण खारीक बी टाकी दे राहिलो. काजू बदाम आहेत ते बी टाकी दे राहिलो. पावशेर काजू पावशेर बदाम लेले. आणि आता आऊ ढीग टाकी देऊत आपण. ढीगले असा चुरी लेवाना. असा कुडूम कुडूम आवाज येवायला पाहिजे ढीगना.
देखा, 4 ते 5 मिनिट होई गया. देखा, आपली गुईनी बराबर वगई गया, आपला हे तयार होई गया. ते आपण ये ना आता लाडूस ना ते काढेले मिश्रण तेमा आपण टाकी देऊ ते. चला मग मी गॅस बंद कराय नु. देखा, असे रीते होऊ देवानं. आहे देखा, पीठ मा आहे ना असं टाकी देवानं. तेल ने गुई आपण वगाडेले आणि येले आते कढाईले आपण ते पीठ बठ्ठ ते तेल मा सेकाई जाईन. आपण सेकेलं जे पीठ असं पण अशी रीते हलावता जावानं. हे देखा, तर methi ladoo खावानी मजा जायला की. बठ्ठ मिक्स करानं आणि असं हलावताच रावानं. देखा, आपलं मिक्सचर होई गया आता आहे. अजून गरम आहे, थोडं थंड होऊ देसो आणि मग लाडू बांधसू मी. हे सगळं मिक्सचर होई गया आहे. देखा, अशी रीते लाडू होते बट्टा आपण अशी रीते बांधी लेवानं. देखा, आपला लाडू कितला मस्त बांधाय राय ना. अशी रीते बठ्ठा लाडू आपण बांधीने तयार करी देऊ. हे देखा, असा सगळा लाडू आपण आता बांधी देऊ मेथीना.
methi ladoo बनीने आपला तयार आहेत. आणि तुमले काजू बदाम आहे ना कापीने टाकाना होतीन कापीने टाकू शकतस आणि मिक्सरमा वाटीसन टाकतस तर मिक्सरमा वाटीने टाकू शकतस तुम्ही. देखा, व्हिडिओ कसा लागणार तुमले लाईक करजा, शेअर करजा आणि सबस्क्राईब करजा.